नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय krushi salla YouTube channel. आणि मित्रांनो, आज मी आलेलो आहे हरियाणामध्ये, हरियाणाच्या एका गावामध्ये, ज्या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी आपले विजयजी पन्नू डेअरी फार्मचे मालक विजयजी पन्नू ते पुढे गेलेले आहेत आणि त्याचबरोबर सातारातील एक आपला शेतकरी बांधव आलेला आहे. या ठिकाणी आम्ही सगळेजण म्हैस खरेदी करण्यासाठी आलो आहे. म्हैस खरेदी करण्याचा कसा अनुभव असतो आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं म्हशी खरेदी केल्या जातात हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्याला आमच्या krushi salla YouTube चॅनलवरती येत राहतील. मंडळी, मागील काही व्हिडिओजमध्ये मी कशा पद्धतीनं म्हशी आपल्या महाराष्ट्रामध्ये व्यापारी इथले पाठवतात ते दाखवले, परंतु गावागावामध्ये फिरून कशा म्हशी खरेदी केल्या जातात हे सगळं आत्ताच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. चला
Sorry ass DJ.
तर मंडळी, खूप फिरून फिरून झाल्यानंतर आम्ही एका गोठ्यामध्ये आलोय. या ठिकाणी भरपूर म्हशी आहेत, काही लोक या ठिकाणी हुक्का पीत मस्त मजेत बसलेले आहेत आणि आता या ठिकाणी म्हशी बघण्याचा कार्यक्रम सुरू आहे. यार, जसं मुलगी बघायचा कार्यक्रम असतो तशा पद्धतीनं म्हशी बघायचा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. आता हे व्यापारी सगळे आलेले आहेत आणि इथे आता आमचे जे विजयजी पन्नू आहेत, विजय पन्नू डेअरी फार्मचे ओनर, ते आपल्या साताराच्या या शेतकऱ्याला म्हशी दाखवतायत. एक एक म्हैस तुम्हीही बघू शकता कशा पद्धतीची म्हैस आहे आणि मोस्टली म्हशी या चालवून दाखवतात तिकडली लोक. शेतात बांधण्यापेक्षा ही लोक घरातच म्हशीला बांधतात आणि आता पैसे हातात 500 रुपये देऊन व्यवहार चाललेला आहे. बघूयात आता तो व्यवहार कशा पद्धतीने होतोय. हे शांततेमध्ये व्यवहार इकडे होत नाही मंडळी, हा इकडे अगदी भांडण बिंडण केल्यासारखा व्यवहार होतो. तुम्ही बघू शकताय ते जबरदस्तीने पैसे देण्याचा प्रयत्न करतायत, ढकला ढकली, खेचाखेची. मला तर अक्षरशः असं वाटते की आता थोड्या वेळामध्ये हाणामारीच पेटती की काय, पण हे असंच चालू असते इकडल्या भागामध्ये. मंडळी, माझ्या पाठीमागं आता सध्या जे चाललंय भांडण चालल्यासारखं वाटत असेल तुम्हाला, पण ते भांडण चाललेलं नसून आपल्या शेतकऱ्याला ज्या रेटमध्ये म्हैस पाहिजेत त्या रेटमध्ये विजयजी पन्नू घेऊन देण्याचा प्रयत्न करतायत आणि समोरच्या शेतकऱ्यावरती जबरदस्ती करतात की बाबा दे एवढ्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये ते घासाघीस चाललेली आहे.
Sorry ass DJ.
मंडळी, आत्ता पाठीमागच्या गावामध्ये आम्ही अनिकेत भाऊसाठी एक म्हैस घेतलेली आहे. आपले अनिकेत दळवी सातारावरून आलेले आहेत. अनिकेत भाऊ, कसं वाटलं म्हैस इथली खरेदी करताना?
छान वाटली म्हस, चांगली क्वालिटीची म्हस होती.
नाही, पण ते व्यवहार होत असताना भांडण लागल्यासारखं वाटलं, कसं वाटलं नेमकं?
व्यवहार होत असताना विजय भाऊंनी थोडासा दमदाटी केली आणि म्हस बजेटमध्ये बसवून दिली आहे आम्हाला.
दमदाटी. येस, एकदम.
विजय जी, आप बताइए, क्या वहाँ पे झगड़ा हुआ था, ये प्यार है ऐसे ही आपका?
नहीं नहीं सर, पता है क्या, ये तो मान लो अगर व्यापार करना है तो ये चीज़ तो चलती है व्यापार में। हाँ, ऐसे प्यार से बोलने से कोई नहीं देगा, दे दे भाई मेरे को भैंस लेके जाना, मेरे को जरूरत है।
अच्छा अच्छा, हाँ
ये तो झगड़ा तो होता रहता, अगर झगड़ा करें तभी अपने को 2 रुपया कम में जानवर देगा आदमी, ठीक है ना।
बराबर है,
और प्यार से बोलने के आज के टाइम पे कोई कुछ नहीं देता सर।
कोई कुछ नाही देता.
हाँ,
म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीमध्ये पाहिजे तेवढ्या किमतीमध्ये म्हैस घेऊन देण्यासाठी विजय भाऊंनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि ती मिळाली सुद्धा. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकताय माझ्या पाठीमागं एक छानसं मंदिर आहे, हरियाणाची ब्युटी आहे. इकडे तांदूळ म्हणजे भात आपण म्हणतो ते लावलेलं आहे. आणि आता पुढच्या गावामध्ये जाऊन आम्ही दुसरी म्हैस खरेदी करायला चाललोय. Continue करा.
Sorry ass DJ.
म्हणजे आत्ता आम्ही आलोय जुलानी नावाच्या एका वेगळ्या गावामध्ये, जिथे आम्हाला आता दुसरी म्हैस घ्यायची आहे आणि पुढे सगळी आपली टीम चाललेली आहे. म्हशी खरेदी करण्याचा हरियाणातला हा अनुभव कंटिन्यू आपल्याबरोबर मी शेअर करतोय. व्यवहार कसा होतोय हे सगळं दाखवतोय. चला पटकन.
तो ये थोड़े दूध का कम दूध का, ये आपके मतलब का नहीं,
मैंने देखते ही बोला ये
आपका मतलब आप दिखाएंगे। देखिए
अनिकेत भाऊ, ह्या म्हशीचं काय झालं?
हे आपल्याला पसंत नाही आली.
पसंत नाही आली, त्याच्यामुळे मग बोलायचा काय विषयच येत नाही.
नाही पडली, बोलायचा विषय नाही. त्यांची काय जबरदस्ती नाही, आपल्याला पसंत पडली तर ते व्यवहार करतात, नाही तर करत नाही.
अच्छा अच्छा, का पसंत नाही पडली? पण
दूध कमी आहे थोडं तिथं.
दुधाची जास्त म्हैस पाहिजे होती आपल्या अनिकेत भाऊला, ही पसंत नाहीये. चला आता चौथ्या ठिकाणी. तर महाराष्ट्रातून आलेल्या आपल्या या शेतकरी मित्राबरोबर म्हशी खरेदी करण्याचा आमचा अनुभव तुम्हाला मी सांगत आहे. इथली म्हैस यांना अजिबात आवडली नाही, तर आम्ही आता पुढच्या ठिकाणी चाललोय. अनिकेत भाऊ, नेमक्या कशा म्हशी हव्यात आपल्याला?
आपल्याला 16-17 लिटरवाल्या म्हशी हव्या आहेत, आपल्या बजेटमध्ये बसणार आहे, जेणेकरून ते आपल्याला पुढे जाऊन फायद्यात आणू शकतील.
16-17 लिटरवाल्या. बरोबर बरोबर. आणि आतापर्यंत किती म्हशी घेतल्यात आपण
आत्तापर्यंत आत्ता आपण 3 म्हशी खरेदी केल्यात.
आज? आता इथं हरियाणात हरियाणात 2 केल्यात खरेदी आता.
हरियाणात 2 केल्या खरेदी. हा 2 झाले, एक आहे तो मोडला व्यवहार, 3 झालेले पण तो मोडला, 2 खरेदी झाल्या.
अच्छा, 2 आतापर्यंत खरेदी झालेल्या आहेत आणि आत्ताची म्हैस आवडली नाही म्हणून आम्ही कॅन्सल करून पुढे चाललेलो आहे. आणि मंडळी, आता आमचा अनिकेत भाऊ थकलेला आहे आणि अनिकेत भाऊ आता मस्तपैकी थंड होतोय, कारण इकडे गरमी जास्त आहे. काय म्हणते गरमी अनिकेत भाऊ?
अहो, काय सुचून देणं झाली बघा आता तुम्हाला गरमी.
काय सुचू देना झाली गरमी, अशी एकदम मस्त गरमी.
हो, तुम्ही गाडीत बसा तर कुठे पण बसा, घाम आल्याशिवाय राहत नाही.
तर शेतकरी बंधूंनो, आता इथली म्हैस आपल्या अनिकेत भाऊला आवडलेली आहे आणि ही म्हैस खूप छान पण आहे. दुसऱ्या व्यताची म्हैस आहे, ताकद अंगावरती चांगली आहे. आणि आपले जे व्यापारी आहेत विजय भाऊ पन्नू, या विजय भाऊ पन्नूंना सुद्धा ही म्हैस आवडलेली आहे आणि त्यांनी गॅरंटी दिली आहे की 7-7 लिटरचे दूध देणारी ही म्हैस आहे. म्हणजे 14 लिटर दूध दिलं, आता चिकवरनं खाली झालेली म्हैस आहे. त्याच्यामुळे याचा व्यवहार आता करायचा आहे. बघू आता काय होतंय, व्यवहार जुळतोय का नाही, म्हैस आपल्या अनिकेत भाऊला मिळते का नाही. अनिकेत भाऊच्या तर तोंडावर टेन्शन दिसतंय. बघू आता काय काय होतंय, कसं कसं होतंय ते.
पूरे 1 लाख रुपए दे। और जो तू गलत ला रहा बोलो, मैं भी नो बोलूं, और फिर तू देनी बात तू बता, देनी बता बस माफी की
बड़ा सर तो तुम बोले बड़ा।
1,45,000 की दे सीधी इसका घाटा मत
ना ना छोटा डांगा ना होता नहीं।
आता मंडळी, या म्हशीचा या ठिकाणी व्यवहार चालू होता, परंतु काहीतरी अजून व्यवहारात जुळलं नाही वाटतंय किंवा जुळू पण शकतंय. पण बघूयात कसा कसा व्यवहार होतोय तो. तिथे बघा, बाहेर बाहेर दाखवा. जुळाजुळीचं चाललंय, चर्चा चालली, बोलाबोली चालली सगळी आणि कशा पद्धतीने व्यवहार आता होईल हा बघूयात आपण. आणि अफसोस मंडळी, या ठिकाणी व्यवहार हा झालेला नाही. म्हैस त्यांनी जास्त किंमत सांगितली, तशी म्हैसही चांगली होती. खूप प्रयत्न सगळ्यांनी केले, परंतु व्यवहार विस्कटला. सगळे निघून चाललेत, पण मी एकटा थांबलोय. मला पण म्हैस आवडली होती, पण काय करणार. तर या इथे आम्ही आलो होतो, इथल्या घरची म्हैस पण आम्हाला आता पसंत पडली नाही, व्यवहार जुळला नाही. निघालो आम्ही पुढच्या ट्रिपला दुसरीकडे. आता इथं म्हशी खरेदी पण होते, अधिक आम्हाला हरियाणाची ट्रिप पण होते. चला तर शेतकरी बंधूंनो, आम्ही हरियाणात अनेक गोठ्यांमध्ये, अनेक गावांमध्ये फिरलो. जिथे आम्हाला म्हशी आवडल्या तिथल्याच म्हशी घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्या नाही आवडल्या त्या आम्ही घेतल्या नाहीत. इथली सुद्धा म्हैस आम्हाला आवडली नाही, म्हणून ही म्हैस आम्ही न घेता निघालो पुढच्या गोठ्यामध्ये, वेगळ्या गावामध्ये आलो. बघूयात तिथे आम्हाला म्हैस पसंत पडते.
Sorry ass DJ.
आणि मंडळी, आता आम्ही अजून एका वेगळ्या लोकेशनला आलेलो आहे, ज्या ठिकाणी आम्ही आता म्हैस खरेदी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर तुम्ही अक्षरशः बघताय, हे अख्खं गाव दाखव रे. खूप छान छान इकडली वेगळी गावं पण आहेत आणि वेगवेगळ्या गावात फिरायचा अनुभव पण मिळतोय आणि वेगवेगळ्या गावात फिरून म्हशी खरेदी करण्याचा अनुभव भेटतोय. आणि आमच्या जोडीला आहे ही महिंद्रा स्कॉर्पिओ. स्कॉर्पिओच आहे ना? चला ओके मंडळी, माझ्या मागून आता आलेल्या आहेत भरपूर म्हशी. हरियाणामध्ये अशा म्हशी चालत येतात, तळ्यात पोहतात.
DJ.
त्या बाजूला पण बघू शकता तुम्ही, तिकडे पण तळ्यामध्ये म्हशी अशा पोहताना दिसत आहेत. दाखव हा. आणि आम्ही सगळे आलेलो आहे या गोठ्यामध्ये इकडे म्हशी खरेदी करण्यासाठी. ते बघ, ते बघ, ते दाखव म्हशी. चला इकडे घे. आणि आता जाऊयात आतमध्ये, बघूयात कसा व्यवहार चाललाय. चल.
बंद है बंद इनमें तो ये कुछ नहीं तो बंद है इसका ये तो वैसे है।
बाबा इसका आप पूछे बा।
तिकडे पाठीमागे व्यवस्थित चाललेलं आहे. कसं आहे घ्यायची कशी नाही ते ठरतंय. बघूयात आता काय ठरतंय ते. आणि मालक पण काय मध्ये देतात, काय रेटमध्ये ते पण बघूयात. मालक तर आत शेणच काढतायत.
पूरी 1 लाख रुपए।
ना कोई
और क्या की दे वो ना देनी बता दे, देनी बता दे, पक्की नो बता दे, इतने दे दूंगा
बता दी, घना फर्क सा कोई ना, घना फर्क तो कौन सा 25 ही ले लिए
देने वाले करते नहीं।
जब रखे जा दूध की दोस्त की ओट ले लूंगा दूध की और न्यू खींचेगी 5-6 हजार
देने वाले बता दे। हाँ हाँ देनी बता दे पक्के।
जमींदार आदमी है, कोई व्यापारी नहीं है।
अपन ना लेना ना देना।
पूरा ना थोड़ा खड़ा है
भीतर बैठे बैठ जाओ, वो कब भरूंगा
मैं दे
1 लाख रुपयाला मागितलेली आहे आपल्या विजय भाऊंनी, परंतु तो व्यवहार होतोय का नाही ते आता आपण बघूयात लगेचच. या.
दूध वाली है
थोड़ा इतने दे और फिर दूध दे देंगे सारी, और ये पानी कड़ा देंगे क्यों
ना, 8 श्री 10 श्री 9 श्री 9 क्यों है
ना कि मैंने राम तो आंटी तो आ गया
ये तो होगा। अरे ऐसे बढ़िया आदमी यार नहीं भी नहीं आओगा।
ले बता रहा बारिश भी होगी नु सर
मांग मांगी
बता दी तो तू बता ना, तू बता, तू बता।
पक्की बता दे हैं के कच्ची पक्की ला पूरी 1,05,000 में हैं देख ले जसमीन
जब मांगी भाई मांगी। दूध कितना 4 किलो काट लगी।
मैं तो काटो कदे 9 9.5 किलो भी हो।
अच्छा तू खींच तो खाली होती
हाँ 9 किलो मान के चाहिए।
बस देख लूंगा घना फर्क
जब मेरी बात सुन, कोई बात नहीं।
बैठे बैठ जाओ, उन्होंने बूंद आओ है बैठे में चले जाओ, भीतर बैठ जाओ।
माईक आवाज छानसा येतोय त्यांचा, आवाज येईल छानसा. तिकडे पण काहीतरी गुप्तगुप्त चाललेली आहे, परंतु छानसा व्यवहार या ठिकाणी आता होतोय. बघूयात आपण म्हैस ही खरेदी केली जाते का नाही ते. आणि इकडे पाऊस मस्त आलेला आहे मंडळी. पावसामध्ये तुम्ही बघू शकता म्हशी आल्या तिकडून बघायला. इथे पावसातून म्हशी येत आहेत.
दे दे सेठ जी।
आप अड़े रहते हो और उसके लिए भाई छोड़ के आगे जा रहे हैं.
हाँ हाँ लगा
भैंस में आपने बोला उतना दूध दिया ना, तो मेरा नंबर लीजिए, मैं आपको ऑनलाइन
हाँ
ये तो रहा नंबर नंबर तो कोई बात नहीं, तो
पैसे भेज देता हूँ ऊपर के.
कोई बात नहीं
वो मैं 2 मिनट में बात
रहा इसी तरह की कोई
मैं दूध ला ले
करूँ,
ना कोई नहीं बात मेरा कौन क्यों
कर दे ठीक और क्या की होगी लम्मा पकड़ अपना
जमा कायम होगा बता।
बात उन्हें बता रहे थे घना फर्क कौन छोड़े क्या
आता आपले हे जे अनिकेत भाऊ दळवे आहेत त्यांनी सांगितलं 1.14
ला
ना
आणि इथे काय होते बघूयात. कालवा तर चालूच आहे, वापस नाही घेता.
1.14 दिए, वापस नहीं देने का.
हे
मैं कौन देता ना ना मैं देता ना ना मैं
कर दे तो ना कर दे तो
नहीं नहीं, वापस नहीं देने का.
अतिशय छान छान.
ना को
नहीं
ला रे तो ले
के है बता है ना ना ना
ले लो ले लो महाराष्ट्र का है, ले लो.
ना ना ये ना ना ये ना
ना भाई ना मैं दूध आना इसलिए अपना दूध बेच कर पूरे कर लूंगा मैं तो ना
सारी देवो दूध तो ला ले तो
गाड़ी कौन बैठती
देता को ना
कर दे
पीछे तोड़े दे दे 8 लकड़ा है
ना मैं कोई बात नहीं, ना पीछे तो कोई बात नहीं, पीछे आप मेरे पीछे ही आसमान में
कर ले ले तू के तोड़े कर ले ले ला ले ला ले कर ले
एक बात सुनिए, पहली बार मैंने सौदा आपके साथ किया है,
ना मैं कौन है?
अरे हे के ला ले।
हाँ, पहली बार नाबत के ये
एक दो दिन हजार
20 लीटर दूध देगी यार, मैं दूध में पूरे करूं
इसको.
ना 20 ना बंधन
मैं 20
अपने बंदी दी।
दी है।
लीटर देगी ना, 20 लीटर देगी ना, मैं
हाँ हाँ
हाँ
ऊपर 10,000 भेजूंगा।
हाँ
हाँ 10,000 रुपये नंबर ठीक
नंबर लीजिए इनका। हाँ,
ना 10
है,
सेठ ना दे, हमने ना दे।
देखो ठीक है।
मैं खुद दूंगा इनका
ला भाई ला
कर ले तो ठीक से
कुछ नहीं।
ना चल यार, हम शुक्ला का चाय बना ना।
हाथ में आई लक्ष्मी वापस नहीं दिया करते।
लक्ष्मी तो
हाँ,
मैं चुप रहने दे,
जाना कौन ना
नहीं
ला ले
तो
नहीं नहीं,
कोई बना कोई
सारे
ना ला ले तो ना ना
मना कर कोई बनती
ला तो कर
ना नहीं
है गलती बात है।
ले तू, ये ले
जा जाने करवा दे ला
बता दे,
पक्की बोल।
ए जमाई ला बस।
देखो बता दे ना, बता दे, बता दे
हाँ छोड़ दे बेटे, लाई तो ले ली,
अब बोल और ढीला छोड़,
ना, चिंता कर ना,
अरे छोड़ दे तो
रमड़ा ढीला छोड़ दे।
बता दे, बता दे,
छोड़ दो.
मामा बाद में पक्की एक रुपये बताऊंगा, पहले बताऊंगा तो वो करे फिर बाद में लास्ट बोल दूंगा तुम जब दिन दे दो का
सही बोल दे, हाँ बोल दे, बोल दे, हाँ
बता दे, बता दे,
ना ना ला
लेनी है।
बता दे
पूरी 1,16,000 में
ला ले माथा मारा,
ओके,
ना
मारी इतनी मेरी मन लगा
डन डन डन, हो गया.
हाँ
मारी
चाय आ गया, चाय आ गया, मीठा मीठा.
में होता है ना, मैं
ना होगी।
ना रहने
बता दी।
रहो
बैठो बैठो.
दे, छोड़
अरे
लाओ
इतना ना बात सौदा के रहने दे तो
पी लो, पी लो, पी लो,
ये ला रहा भाई,
ना मामा पे ऊपर ना बता दी मैं।
16 ही 16 ही चलेगा।
हाँ बस हाँ बस आड़े मैं दूंगा
मंडळी, व्यवहाराचं काय झालं ते अजून मेळ लागलेला नाही. 1,16,000पर्यंत सांगितले, पण गरम गरम चहाला मी आधी चहा पिऊन घेतो, मग पुढचं बघूयात काय चाललंय काय नाही ते.
ये 500 ग्राम की मैं बोलो
500 फिर यू भी ना तू भी ना की मैं बात है मेरे सेठ खान लगा के क्रिया काम
500 तो बता दे और हाँ।
16.5 ही हुई भाई।
ठीक
हो गया ना?
हाँ
हो गया
हो गया. कितने में?
16.5
बताइए बताइए, रेट भी बताइए, आप चैनल पे रेट बताइए, आदमियों को पता चल।
1 लाख.
1,16,500।
यस. तर मंडळी, आपले जे विजय पन्नू डेअरी फार्मचे विजय पन्नू जे आहेत त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगली म्हैस 1,16,500 रुपये एवढ्या किमतीमध्ये आता या ठिकाणी आपल्या अनिकेत भाऊ दळवी यांना घेऊन दिलेली आहे.
सेठ जी दूध देगी हंगा लागे 15 किलो खर्ची दे रही
कितना दूध देगी?
15-16 लीटर।
है।
15-16 लिटर दूध की इन्होंने गॅरंटी भी दे रखी है. इतकी चांगली म्हैस या ठिकाणी. आणि व्यवहार कशा पद्धतीने झाला तुम्ही स्वतः बघितलाच. यांनी 500 रुपये विसराचे पण घेतलेत, म्हणजे विषय डन झालेला आहे.
हाँ पूरी लंबेट की दे दी।
Sorry ass DJ.
आपले विजय भाऊ जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला जी म्हैस देणार आहेत त्या म्हशीचा आपल्या हाताने या ठिकाणी दूध काढून चेक करून देत आहेत. आणि या ठिकाणी आपले विजय भाई तुमचे 1500 रुपये सुद्धा वाचू शकतात. मगाचा हंगामा तुम्ही बघितलाच. आणि आता इथं चारी पण सड या ठिकाणी चेक केले जात आहेत. चारी सडातून योग्य दूध येतंय का हे बघितलं जातंय आणि हे सुद्धा बघताय. तर अशी म्हैस खरेदी करण्यासाठी विजय पन्नू यांच्या डेअरी फार्मवरती तुम्ही येऊ शकता आणि आपल्याला आवडेल ती म्हैस गावागावात फिरून बघू शकता. थकलो दिवसभर फिरून फिरून फिरून, म्हशी शोधून शोधून अनिकेत भाऊ बरोबर थकलो. म्हशीच सापडा नाही तेवढे जास्त. पण पाठीमागं बघा किती म्हशी आहेत. हे बघा, या जवळून दाखवूयात आपण. एवढ्या म्हशी या इथं आहेत. आणि आपण म्हणतो ना हरियाणामध्ये म्हशी कमी आहेत, म्हशी कमी आहेत. अरे कशा एवढ्या सगळ्या कित्येक कित्येक म्हशी या ठिकाणी हरियाणामध्ये चालू आहेत आणि या सगळ्या म्हशी महाराष्ट्रामध्ये जातात, विक्री होते आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये हरियाणाच्या मुरा म्हशींना खूप डिमांड आहे.
आणि आपल्याकडे सुद्धा म्हशी अशा पाण्यामध्ये, उजनी धरणामध्ये किंवा जिकडे तलाव असेल, नदी असेल, तिकडे तुम्ही जर सोडल्या तर त्या म्हशी अशा आनंदात मस्त पाण्यात राहतात आणि त्या दूधसुद्धा चांगल्या देतात. फिरून पाण्यात मस्त राहून अशा तंदुरुस्त म्हशी होतात. बघू शकता तुम्ही कशा म्हशी आहेत त्या. आणि खास तलाव प्रत्येक गावामध्ये म्हशींच्या पाण्यासाठी, आंघोळीसाठी, त्यांना पिण्यासाठी असे तलाव प्रत्येक ठिकाणी केलेले आहेत. रस्त्याने आम्ही सगळीकडे बघितलं, पुष्कळशी तलाव आहेत. आणि की भाऊ, आता किती म्हशी घेतल्या आतापर्यंत?
तीन.
आता तीन पूर्ण झाल्या. एक व्यवहार तो कॅन्सल होता.
तीन पूर्ण. हां.
आत्ता एक घेतली. आता एक केवढ्याची घेतली?
आत्ता 1.16.
1,16,000ची आत्ता एक म्हैस घेतली. आणि अजून पुढे आमचा हा प्रवास चालूच आहे. आणि आजच खरं तर अनिकेत भावाला सकाळी पहाटे पहाटे आलेले आहेत तुम्ही.
हो.
एका दिवसामध्ये तीन म्हशी झालेल्या आहेत आणि अजून पुढे जायचे. आणि आमचे विजय पन्नू डेअरी फार्मचे ओनर विजयजी पन्नू सुद्धा आमच्या बरोबर आहेत. बहुत घुमाया आपने हमको, आपका हरियाणा दिखाया पूरा,
बस बस सर जी, भाई यही काम है सर अपना तो, और क्या काम है।
गाव दिखाया.
इसी चीज़ के दो पैसे लेते हैं और क्या है।
अच्छा, टूर तर टूर, पिकनिक तर पिकनिक आणि म्हशी खरेदीचा अनुभव, छान मजा आली.
<laughs>
अभी और कितना घूमने वाले हम?
बस अभी दो तीन गांव खेड़े में और चलेंगे।
अच्छा.
हाँ, फिर अपने घर पे चलेंगे।
मंडळी, आम्ही व्हिडिओमध्ये सांगतो ना की विजयजी पन्नू आहेत ते शेतकऱ्यांकडे जाऊन, गावखेड्यात जाऊन म्हशी खरेदी करून देतात. तर चक्क आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल मगाशी पण गावखेड्यामध्ये जाऊन आम्ही म्हशी खरेदी करतोय आणि असाच हा आपला सिलसिला चालू असणार आहे. चला निघूयात आपण पुढे.
Sorry ass DJ.
मंडळी, आता आम्ही या ठिकाणी आलोय. गाडीतून विजय भाऊ उतरतायत आणि डायरेक्ट ज्या घरात जायचे ना त्या घरात घुसतायत. आणि आम्ही गाडीतून उतरसतोर, माईक बीक लावस्तोर ते पळाले आतमध्ये. अरे चला त्यांना गाठू लवकर. मंडळी, मला वाटतं इथं मालक कुणी नाही येत आणि त्याच्यामुळे ते फोन लावतायत विजय भाऊ त्या मालकांना, ह्या घरातल्या किंवा म्हशीच्या मालकांना. आणि बघूयात मग आपल्या अनिकेत भाऊला पण म्हैस पसंत पडते का. अनिकेत भाऊ म्हणजे आपल्या सातारचा अनिकेत दळवी, तो म्हशी घ्यायला आलेला आहे. आणि विजय भाऊ म्हणजे विजय पन्नू, दूध डेअरीचे मालक विजयजी पन्नू. त्यांचा नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतोय, त्यांना फोन करा, ते तुम्हाला अशा पद्धतीनं फिरून फिरून म्हशी दाखवतात. म्हणजे अशाच गावखेड्यांमधला आम्ही सगळा प्रवास कंटिन्यू करतोय आणि आमच्याबरोबर प्रवासामध्ये साथीदार आहेत आमचे विजयजी पन्नू, स्वतः गाडी चालवतायत आणि आम्ही सगळेजण आतमध्ये बसून म्हैस खरेदी करण्यासाठी दूर दूर जातोय.
Sorry ass DJ.
आणि बघू शकता हरियाणाची अशा पद्धतीची खेडी आहेत, अशा पद्धतीची शेती आहे. आणि आपले इकडे बसलेले आहेत हे अनिकेत भाऊ. अनिकेत भाऊ नमस्कार करा. नमस्कार. आणि आपला हा कॅमेरामॅन जो तो तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवतोय चैतन. पुन्हा तेच, आम्ही उतरायच्या आधी हे पळतायत, गेलेत आतमध्ये. चला बघूयात.
चला चलाक व्यापारी चलाक. किधर गे? अरे बाप.
हे प्रभु, हे प्रभु.
आणि इथे बैल आहे ना, हा बैल बघा कसला ओसंडीचा आहे. जरा वेगळंच जनावर या ठिकाणी आपल्याला बघायला भेटलेलं आहे.
नाही,
बैल आहे ना, वय झालेला बुढा बैल आहे, अगदी मोठ्या वसंडीचा बैल आपल्याला बघायला भेटलाय. आणि हे आता इथं म्हशी खरेदी करण्याचं आपलं प्लॅनिंग आहे. अनिकेत भाऊ, काय झालं इथलं आता?
मस्त पसंत नाही पडली.
पसंत नहीं पडली. अब इनको पसंद नहीं तो क्या करेंगे आप?
नहीं, अच्छा भैंस नहीं है सर कोई, मैं खुद मना किया अभी, अच्छा भैंस नहीं है, क्या
नहीं है,
उन्होंने ही मना किया है।
फायदा। हाँ
अच्छा चलो फिर दूसरी जगह पे जाते हैं. तर शेतकरी मित्रांनो, आता इथे पण पसंत नाही पडली म्हशी, म्हैस. जाऊयात पुढच्या ठिकाणी. आणि ते इतके चलाक मी सांगितलं ना व्यापारीत, तर ते आमच्या आधी गाडीत बसून गाडी चालू करतात. मला सोडून जायच्या ऐवजी मी जातो पटकन. चला
Sorry ass DJ.
आता अजून एका ठिकाणी आलोय. आता इथे बघूयात त्यांना पसंत पडते का म्हैस.
क्या बात है। और तो सुन देखो उसको क्या दूध दिया रहा 17-18 जमा या थोड़ी बता देगा ये दे 17 एक मतलब बच्चा दिया है कल रे है खाली करिए उसमें नीचे आना वीडियो बना पता देख ले भाई, मेरे बना पता देख के करे हैं।
आणि ही शेतकऱ्याची म्हैस आहे. 17-18 लिटर दूध सांगतायत.
हाँ
क्या क्या पड़ गया है?
हाँ छोड़
आणि आता ही एक म्हैस दाखवतायत आम्हाला इथले शेतकरी, चालवून दाखवतायत, राऊंड मारून दाखवतायत. कास बघू शकता तुम्ही,
हाँ निकेत भाई, है क्या ध्यान में?
आपके हिसाब से देखो, मेरे को तो इतना भी खास नहीं लग रहा, बड़ा नहीं भैंस,
अंकल है
हाँ
छोटा भैंस लग।
क्या भाव का करा इसका गब्बन का?
इसका करया जी सही है बता दिया 1.5 मांगा जी।
हाँ 1.5 लाख
हाँ दूध दवाई एक टाइम का 10 लीटर 10 लीटर 20 लीटर दवा।
20 लिटर
हाँ 20 पक्का कंफर्म है जी। और नीचे की एक नंबर की है बिल्कुल है बढ़िया है, खूब बढ़िया। ये भी बहुत दूध वाला भैंस है।
म्हैस.
पूरा कर देना बांध दे
ही म्हैस मजबूत.
बांध थोड़ा देर से देखो इसको तो दोबारा करना है इसका तो इतने करना नहीं दोबारा रहना थोड़े भाई थोड़ा तो बात नहीं होनी खुशी चार ना कुछ नहीं।
ओके, काय झालं? मला तर चांगली वाटते म्हैस पण. सुना
ना बस अंकल
अच्छा अच्छा
लेंदे रहोगे आप?
हाँ, हाँ, तो फोन तो करके ले जाएगा ना.
ये मैं ले लेंगे.
हाँ, ठीक है ना?
ठीक है अंकल.
मला तर म्हैस चांगली वाटली होती त्यातली एक, पण आता आपल्या अनिकेत भाऊला नाही चांगली वाटली. चला दुसऱ्या ठिकाणी जाऊ. आईला नवरी नवरी सुद्धा एवढी पारखून बघत नाहीत, याच्यापेक्षा जास्त हे अनिकेत भाऊ पारखून बघतात. आणि तसंही पारखून बघितलंच पाहिजेत नवरी, पण तसंही नवरी बदलता येत नाही ना, म्हशी काही 100 बदलता येतील. मग नेमकी नवरी पारखून बघितले पाहिजेत का म्हैस पारखून बघितले पाहिजेत, कमेंटमध्ये सांगा. आत्ता या घरी चला, ह्या गोट्यामध्ये गोटा मालक मला वाटतं कबड्डी खेळायला गेलेले दिसत आहेत किंवा गोटा मालक कुस्ती पण खेळायला गेलेले असू शकतात. गेले आपले अनिकेत भाऊ. अनिकेत भाऊंना एवढ्या नवऱ्यांपैकी एक पण नवरी पसंत पडली नाही. आता अनिकेत भाऊला नेमकी नवरी कसली पाहिजेत काही सांगता येत नाही. तुम्हाला पसंत पडते का बघा यातली, दाखव त्यांना जरा.